नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. आज आमदार प्रतापदादा अडसड यांनी रक्षाबंधनाचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आयोजित केला आहे आणि आयोजित केला असता लाडक्या बहिणींनी त्यांना राख्या बांधला आणि सोबतच मंत्री पंकजदादा भोयर आपल्यासोबत आहे. दादा, आज जे रक्षाबंधन कार्यक्रम तुम्ही एक या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, नेमकं काय सांगा?
आज ह्या भागामध्ये माझा दौरा सुरू असताना आमचे सहकारी आमदार प्रतापदादा अडसड यांनी सांगितलं की त्यांच्या मतदारसंघामध्ये मागच्या 9 वर्षापासून या पद्धतीचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम होत असतो. त्याच्याकरता त्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं होतं आणि मला आनंद झाला की आमच्या एवढ्या सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित होत्या. निश्चितपणे अतिशय स्तुत्य असा उपक्रम प्रतापदादा अडसड आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी करतात, याच्याकरता त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
एकीकडे लाडक्या बहिणींनी आज दादांना राख्या बांधल्या, दुसरीकडे लाडकी बहीण योजनेतून लाडक्या बहिणी अपात्र होत आहे. अपात्रचे निकष काय?
अपात्रतेचे निकष हे पहिले शासनाने त्या ठिकाणी ठरवून दिलेले आहे. लाखो भगिनींना, मातांना आपण त्या ठिकाणी याचा लाभ दिलेला आहे. परंतु जर का याच्यामध्ये अपात्र जर का काही लोक असतील तर त्यांचं नाव त्याच्यामध्ये, फक्त त्याच्यामध्ये उद्देश हाच आहे की आमच्या सर्व पात्र भगिनींना आम्ही योग्य पद्धतीने त्याचा न्याय देऊ शकलो पाहिजे.
दुसरीकडे वर्धा, जे वर्धा म्हणजे हे आहे, समजा वर्धा लोकसभा क्षेत्र आहे, त्या लोकसभा क्षेत्रात आर्वी हे गाव येऊन राहिलं. हा सुमित वानखडे आणि विधान परिषद आमदार यांच्यामध्ये वाद चव्हाट्यावर सुरू आहे. काय कसं बघायचं तुम्ही त्याची?
असा कुठलाही वाद त्यांच्यामध्ये नाही आहे. ते सर्वजण एकत्र बसतील आणि वरिष्ठ योग्य तो निर्णय घेऊन त्या दोघांचे त्या ठिकाणी मनोमिलन घडवेल.
दादा, आज तुम्हाला लाडक्या बहीण राख्या बांधत आहे, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येनं माझ्या सर्व लाडक्या भगिनी, आमच्या माता या सगळ्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमासाठी इथं आल्या, उपस्थित झाल्या आणि त्यांच्या आशीर्वाद आणि प्रेम याच्यामुळंच मी इथपर्यंत पोहोचू शकलो आणि त्या माध्यमातूनच एक ऊर्जा घेऊन पूर्ण वर्षभर मी सातत्यानं काम करत असतो. मी माझ्या या सर्व माता भगिनींचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो आणि त्यांना विनंती करतो की याच पद्धतीनं त्यांचे आशीर्वाद, प्रेम सतत माझ्या पाठीशी असू द्यावे. या आशीर्वादामुळे मला ही काम करण्याची ऊर्जा मिळते आणि मी जे काही बनू शकलो त्या सगळ्या आमच्या माता भगिनीच्या आशीर्वादामुळं आणि आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या मेहनतीमुळं इथपर्यंत पोहोचलो आहे. मी सगळ्यांचे पुन्हा एकदा आज आभार मानतो आणि महिला आघाडी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन करून हा कार्यक्रम राबवला, त्याबद्दल मी महिला आघाडीचे आणि आमच्या सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
दादा, तुम्ही आज या रक्षाबंधन निमित्तानं लाडक्या बहिणींना काय संदेश देऊ शकाल?
मी एकच विनंती करेल की निश्चितपणे आपल्या या माता भगिनीसाठी आपलं केंद्र आणि राज्य सरकार हे मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. अत्यंत चांगले उपक्रम, चांगल्या योजना ह्या दोन्ही सरकारच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्यामुळं आम्हा सर्वांच्या पाठीशी, देवाभाऊंच्या पाठीशी, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पाठीशी आमच्या सर्व माता भगिनींनी आपले आशीर्वाद ठेवावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि सगळ्यांनी स्वदेशीचा वापर करावा अशी सुद्धा या निमित्तानं विनंती करतो.
आणि रक्षाबंधन निमित्त हजारो बहिणींनी आज तुम्हाला राख्या बांधल्या. या रक्षाबंधन तुम्ही बहिणींना तुमच्या बोलण्यातून काय गिफ्ट देणार?
त्यांच्यासाठी सातत्यानं त्यांच्या कुठल्याही अडचणीत मी निश्चितपणे एक भाऊ म्हणून, एक मुलगा म्हणून त्यांच्या पाठीशी उभा आहे. कुठलीही अडचण असल्यास कुठलीही त्यांना त्रास होणार नाही. मी सातत्यानं त्यांच्यासोबत राहील, हेच आजच्या प्रसंगी सांगतो.